नमस्कार, shrisha nikam YouTube channel मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर तुम्ही बोलणार मी अशी म्हणजे इथे झाडांमध्ये कुणीकडे आलेली आहे आणि इथे छान असा निसर्गरम्य वातावरण आहे. पूर्ण अशी मोठी मोठी झाडं सुद्धा आहेत. इथे सुद्धा होती पण आता इथली झाडं तोडलेली आहेत. पाठीमागच्या साईडला तुम्ही मच्छिंद्रनाथांचा डोंगर सुद्धा बघू शकता. तर ह्या व्हिडिओच्या आधीच तुम्ही मच्छिंद्रनाथांचं म्हणजे जो गोरक्षनाथांचं तळ, मच्छिंद्रनाथांचा डोंगर याची थोडीशी जी कथा सांगितलेली ती सुद्धा बघितली असेल. आणि तिथे शेजारी माझं माहेरचं शेत आहे. तर त्या शेतामध्ये आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे, कारण मी बरेच दिवस झालं माहेरी येऊन राहिलेली, म्हणजे सुट्टीला 15 दिवस झाले मी राहिली आहे आणि आज मी जाणार आहे. ह्यांनी मला न्यायला आलेत आणि आम्ही सगळीजण निघालो आहे ते म्हणजे आमच्या शेतामध्ये, कारण इथून कशी फोर व्हीलर जाऊ शकत नाही, टू व्हीलर जाते. मग चला म्हटलं आता चालतच जाऊया. तर माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा चला. तर आमच्या इथे अशी सगळी केळींची जागोजाग, केळींची नाही तर कळकांची जागोजाग अशी बेट आहे. तिथे एक बघितलं, आता तुम्ही इथे सुद्धा बघू शकता. आणि हा जो छोटासा ओढा आहे तर या ओढ्याच्या इथून आणि इथून सगळी अशी झाडं. आणि आम्ही पहिलं म्हणजे लग्नाआधी जे रानात यायचं ते ह्या रानामध्ये चालत चालत यायचं, तर छान वाटायचं. आणि मला आमची जिथं म्हणजे अजून 2 ठिकाणी अशी शेत आहेत, 3 ठिकाणी, पण त्यातील आवडतं ते म्हणजे इथलं शेत. तर आम्ही याला गुजरकी म्हणतो, कारण ह्याचं नावच पडलेलं आहे. पहिलं कुठल्या तरी जे गुजरांची माणसं होती त्यांच्याकडून हे घेतलेलं शेत आहे. तर ही अशी शेतच आहेत. आणि पहिलं असं आम्ही या वड्यातून पाणी असायचं इथंपर्यंत, तर त्या पाण्यातून असं असं चालत जायचो, खूप मज्जा यायची. तर वातावरण असं ढगाळ झालेलं आहे, पाऊस सुद्धा भरपूर होऊन गेलेले आहेत. तर आता पुढे थोडीशी अशी गर्द झाडी आहे.
घ्यायचा.
नाही भेटतो आम्ही.
हे मम्मी, तिथं बघ. हाय का?
हो, तिथं जंगल आहे, तिथं आता जंगलात जायचंय, तिथं वाघ सिंह
ये मग. ते आपल्याला चावत पण नाही. कोंबडा कोंबडा.
कोंबडा आहे.
असं सेम टू सेम.
हा, असं सेम टू सेम. म्हणजे आता तुम्ही इथं बघू शकता वरून असं खालीपर्यंत जी आत्ता झाडी दिसत आहे अशी सेम झाडी शेवटपर्यंत होती. तर आता सगळं म्हणजे वृक्षतोड तर भरपूर प्रमाणात झालीच आहे.
कुठला? हा हा. होय.
माहित आहे रे, माहित आहे मला.
वाटली मागं नाही.
होय, वाटणी मागणार आहे सोन्या, आम्हाला माझं पाहिजे, टाक लवकर. पप्पाला सांग घरात गेल्या गेल्या आत्तीनं मागितलंय काय सांगायचंय.
व्हिडिओ पण नाही.
आणि आम्ही पहिलं ही जशी करंजी आहे तर ह्याच्या बिया काढायचो भरपूर
म्हणजे हे बदमाशी झाड आहे.
आणि ते 10 रुपयाला माप असं विकायचं सुद्धा. तर ती एक पहिली म्हणजे अशी उमेद असायची की आपल्याला थोडेसे पैसे मिळावे त्याचा खाऊ वगैरे खाण्यासाठी, तर आम्ही असं करायचो. आणि आता तुम्ही बघू शकताय कशी झाडी आहे ती. तर आता तुम्ही बघू शकता कशी झाडी आहे ती. आणि एवढ्या म्हणजे आता 5 वाजले तर आता सुद्धा रात्री किडे ओरडायला सुरुवात झाली आहे. पलीकडच्या साईडला ऊस, म्हणजे ह्या साईडला त्या साईडला सगळी शेतीच आहे, पण असा ओढा सुद्धा आहे.
तिथं पाणी भरतं व्हय.
हो, इथं पाणी भरतं बा पावसाळ्यात.
खेकडं असतात.
खेकडं असतात, मासे असतात.
मासं कुठले येतात?
किडा आहे.
श्रीशू चल भरभर. आणि बऱ्याच वर्षांनी म्हणजे बऱ्याच वर्षांनी आता लग्नालाच माझ्या किती वर्ष झालीत,
मम्मी, तू माझ्या पुढं.
12 ते 13 वर्ष होत आलेत. आणि मी लग्नाआधी आलेली म्हणजे 13 वर्षापूर्वी, ते मी आत्ता चालली. आणि हा हे मी आणि मी एकदा आलेलो तेवढंच.
आलं का नाही?
आले आले. <laughs> तर ह्यांनी बोलतात आले का नाही रान.
लांब आहे का बघू आपण.
हा हा. आणि आमच्या ह्या ओढ्यामध्ये जांभळीची म्हणजे जांभळीची पण झाड आहेत वरच्या साईडला लावलेली, त्याचबरोबर करवंदीच्या सुद्धा जाळ आहेत. आणि आता आपण आलेलो आहे म्हणजे ओढा संपला. पहिला हा सुद्धा चालू होता रस्ता, पण आता बंद केलेला आहे. म्हणजे इथून तर समोरच्या चुलत्यांचं शेत आहे,
जाऊया.
तिकडनं आहे ना व्यवस्थित रस्ता,
तिकडं आता आबाजी राहणार आहे त्याच्याकडे जायला कापणार
चालते की.
कापल इकडं जावे.
ए इकडे या, तिकडं दाखवलं असतं आमचं ते छप्पर वगैरे होतं तिथं, करवंदाची जाळी वगैरे असं आहे हो.
कुठं चला की.
नाही आता बरं राहू दे मग, चला तिकडं दाखव.
इकडं वाडा आहे.
तर चला आता आपण जाऊया. म्हणजे हे जे पुढे दिसतंय ऊसाचं शेत आणि पलीकडचं ते सुद्धा आपलं आहे. आणि हे जे शेत आहे ते आमच्या एका चुलत्यांचं आहे. तर श्रवण कुणीकडं जाऊया, चला त्रिशा ये की. तर चला आता आपण ह्या साईडनं जाऊया.
आणि आमच्या इथे माहेरी म्हणजे अशी नारळीची झाडं भरपूर आहेत. त्या साईडला जी झाडं आहेत ती आपली आहेत. आणि पहिला आम्ही शेतामध्ये आलो की इथं सुद्धा जेवायला बसायचो येऊन, कारण यांच्या पण रानातलं काम चालू असलं की ते आम्ही मिळून जेवण करायचो इथं आणि जेवायचो, खूप छान वाटायचं. अरे पाय जातेत <laughs> एकदम वरण असं वाढलेलं दिसतंय, पण भरपूर ओलं झालंय. तर आता हे आमच्या चुलत्यांचं रान संपलेलं आहे आणि इथून म्हणजे आता जिथे मी उभा आहे तिथून होत आहे आमचं माहेरचं शेत चालू. तर हा ऊस आणि हे नारळीचं झाड सुद्धा. तर चला आता आपण जिथं आमची म्हणजे शेतात सुद्धा जनावर आहेत आणि घरात सुद्धा म्हणजे गावात सुद्धा आहेत.
कापतंय.
हो <laughs> तोंडावर कापणार. तर इथं आता आपण आलेलो आहे शेतामध्ये. ते ते काय आहे मी पहिल्यांदाच बघितलं, उकरंड्यावरचं शेण. शिस्ती त्या इथं आली. आणि ही विहीर, तर ही जी विहीर आहे ती समायिक आहे, म्हणजे इकडच्या रानात आणि इकडच्या रानात. तर ही असंच आपलं शेत आहे. इथं आहे आमचं चिंचेचं झाड, त्याचबरोबर आंब्याचं सुद्धा झाड आणि इथं आहे फुलांचं झाड, म्हणजे पांढरी जी जास्वंद असते तिचं. आणि इथं आहे विहीर. तर ही जी विहीर आहे ती उन्हाळ्यामध्ये खोदली आणि खोदल्यानंतर तिला भरपूर असं पाणी लागलं, म्हणजे तिचे उमाळे होते ते मोकळे झाले. आणि ते बघण्यासाठी आम्हाला बऱ्याच वेळा बोलवण्यात आलं. माझे वडील म्हणत होते की बघायला बघायला, पण आम्ही त्यावेळेस आलो नाही, म्हणून आत्ता आलेलो आहे. तर चला म्हटलं ते सुद्धा तुमच्या बरोबर शेअर करूया.
मासे होते पण ते गाळ काढताना काढले.
तर चला, आणि एवढा वारा सुटलाय. आणि हे चिंचेचं झाड, तिथे एक नारळीचं झाड आहे, तिथे एक नारळीचं झाड आहे. आणि ही अशी आमची आणि पलीकडच्या साईडला जे रिकामं शेत आहे ते आमच्या चुलत्यांचं हे समायिक म्हणजे नारळींची झाड आहेत. तर या इथं ही अशी जनावरं.
आणि ही जी म्हणजे आता तुम्हाला छोटीशी रेडी आहे ती, तर ही दिलेली आहे माझ्या सासरहून माहेरी. आणि आता ती किती वर्षाची आहे? 1.5 वर्षाची आहे. ए, तुझे जुने मालक आलेले आहेत. तुझं नाव काय ठेवलंय? नाही, तर तिचं नाव श्रवण शिलावती ठेवलेलं आहे.
दोघी कोण Let's go.
तर तुम्ही आता तिथून येताना म्हणजे शेतातली वाट सुद्धा बघितली, त्याचबरोबर हे शेत आणि इथं आमची जनावर आहेत ती सुद्धा बघितली. आणि आमच्या इथं भरपूर अशी जांभळीची पण झाड आहेत, तर ते सुद्धा आहे तिथे झाड. तर हे तर मी तुमच्या बरोबर शेअर केलं. चला म्हटलं गोरक्षनाथांचं दर्शन घ्यायला आले आहे, तर माहेरचं शेत सुद्धा कसं आहे ते तुमच्या बरोबर शेअर करावं आणि ते मी केलेलं आहे. तर आमचं शेत कसं वाटलं, आणि शेतामध्ये तर ऊसच आहे, तर ऊस आता मोठा झालेला आहे. आणि हे शेत, इथला परिसर तुम्हाला कसा वाटला, छोटासा ओढा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि बघू शकता तुम्ही मागच्या साईडला किती छान असा डोंगर आणि डोंगरावर छोटी छोटी आता झाडे यायला लागलेत. तिकडच्या साईडला मच्छिंद्रनाथांचा डोंगर सुद्धा दिसतो, म्हणजे इथून सुद्धा दर्शन घडतंच देवाचं. तर अशा पद्धतीने इथला हा नजारा, चारी बाजूने असे छान डोंगर मी तुमच्या बरोबर शेअर केलेले आहेत. आणि हे तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.